Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज, हरपल आपके साथ. सोलापूर शहर काँग्रेस कमिटी नूतन अध्यक्ष चेतन नरोटे यांचे सोलापूर जंगी स्वागत, काँग्रेस भवनाला भेट. दिनांक 9 डिसेंबर 2022 रोजी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्ष आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते शिफारसीनुसार सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या नूतन अध्यक्षपदी चेतन नरोटे यांची निवड करण्यात आली. यांच्या निवडीचं पत्र दिनांक 8 डिसेंबर 2022 रोजी टिळक भवन, मुंबई येथे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या हस्ते देण्यात आलं. निवडीनंतर प्रथमच नूतन अध्यक्ष चेतन नरोटे यांचे आज सोलापुरात त्यांचे आगमन झाले आहे. छत्रपती संभाजी महाराज पुतळा, पुना नाका येथे सोलापूर शहर काँग्रेस कमिटी पदाधिकारी व कार्यकर्ते तसंच चेतन नरोटे मित्र परिवाराच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात, हलगीच्या दणदणात पुष्पगुच्छ, पुष्पहार घालून चेतन नरोटे यांच्या भव्य सांकेतिक स्वागत सत्कार करण्यात आले. नूतन अध्यक्ष चेतन नरोटे यांनी शहरातील महापुरुषातील पुरुषाच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. नूतन अध्यक्ष चेतन नरोटे यांनी काँग्रेस भवनाला भेट दिली. यावेळी माजी अध्यक्ष प्रकाश वाले, माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांचंही पुष्पगुच्छ देऊन स्वागतही केलं. तसेच अनेक पदाधिकारी, कार्यकर्तेही पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केलं. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते, चेतन नरोटे मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
छत्रपती संभाजी महाराज वंदन करतो. काँग्रेस पक्षाने मला जी जबाबदारी दिली आहे, माझे नेते, आदरणीय ह्या देशाचे नेते सुशीलकुमार शिंदेजी, माझे नेत्या आमदार प्रणिती शिंदे, महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष नानासाहेब पटोले, माझ्या तमाम ज्यांनी मला 25 वर्ष झालं सातत्याने निवडून देतात, जे माझे मतदार आहेत, त्यांच्यामुळं मी एवढं मोठं होतं. आणि खरं तर एक मोठं आव्हान आहे काँग्रेस पक्षासमोर आणि ते आव्हान निश्चित आम्ही सगळेजण पेलूयात. निश्चित येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला तळागाळामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये पोचण्याचं काम माझ्यावर ज्या पक्षाने माझ्या विश्वास ठेवला आहे, ते आम्ही सगळे करून दाखवूयात. मी तमाम सोलापूर शहरातील माजी खासदार, माजी आमदार, माजी महापौर, माजी शहराध्यक्ष, सर्व नगरसेवकाला विनंती करतो की काँग्रेस पक्ष बळकटी करण्याकरता, शिंदेसाहेब व ताईचा व राहुल गांधीचा हात बळकट करण्याकरता सगळ्यांनी मला साथ द्यावी. सोलापूर शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका इलेक्शन आहे, सर्वात मोठा पक्ष हा काँग्रेस पक्ष राहील, ह्या ठिकाणी एवढं बोलतो.
काँग्रेस पक्षाचा,
मी गेले 5 टर्म नगरसेवक आहे. निश्चित सोलापूर शहराचा विकास, सोलापूर शहराचे महानगरपालिकेतले सगळी मांडणी, प्रशासन आणि अनेक अध्यक्षांचे मी हाताखाली काम केलं आहे. बिर्यासाहेब असतील, खरडमल साहेब असतील, आमचे येलगुरवार सर असतील, वालेसाहेब असतील, त्यामुळे कुणाला कसं हँडल करायचं हे मला माहिती आहे आणि मी सगळ्यांना घेऊन जाईन.
मोदी लाटेत कसं म्हणजे काय नियोजन?
हिमाचल प्रदेशला कुठं चालली मोदी लाट? मोदी लाट तसं नसते आहे. सोलापूर शहरात गेले 5 वर्ष काय भाजपने या ठिकाणी कारभार केला आहे, त्यांचे 50 नगरसेवक, महापौर, 2 मंत्री, 1 खासदार, काय दिवा लावला हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आज पहिला दिवस आहे, कुणाला काय बोलत नाही, पण भविष्य काळामध्ये तुम्हाला सगळं कळेल.
फोटो काढू द्या.
या बाळासाहेब, बाळासाहेब पुढे. हो, आणखी फोटो घ्या.
काँग्रेस पक्षाचा.
काँग्रेस पक्षाचा.
मेंबर मेंबर
मॅडम मॅडम मॅडम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.